नमस्कार, मी जयसिंग पाटील, मौजे मालवे, तालुका राधानगरी येथील शेतकरी असून आज ही पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. ही पाहता या महायुतीच्या सरकारने जो शक्तीपीठ रस्ता प्रस्तावित केलेला आहे त्या प्रस्तावित रस्त्याला माझा माझा म्हणण्यापेक्षा आमच्या शेतकरी बांधवांचा विरोध आहे. आज ही पूरपरिस्थिती अशा पद्धतीने आहे, हे बिद्रीचं पूल झाल्यापासून आमच्या गावाला तरी वारंवार पू पूर यायला लागला आहे. यापूर्वी जो प पूर्वीचा कोल्हापूर बांधारा होता त्यावेळी इतका पूर येत नव्हता, पण तो नवीन पूल झाल्यामुळं इतका प- पूर येते या ठिकाणी यायला लागला आहे, दरवर्षी येतोय. तर नवीन जो आता अ, नागपूर ते गोवा जो शक्तीपीठ रस्ता प्रस्तावित या शासनाने केला आहे तो जर ह्या भागात जर झाला तर मला वाटते या भोवतालची सभोवतालची गावे पूर्ण पाण्याखाली जाणार आहेत. तर मला शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी कुठलाही राजकीय स्वार्थ न बघता या शक्तीपीठ विस- रस्त्याला विरोध केला पाहिजे. आणि त्याचं असं कारण Raju Shetty ंनी ज्याप्रमाणे सांगितलं की नागपूरवरनं आपण कोल्हापूरमध्ये यायला सहा ते सात तासात येतो, जो आता पंढरपूर सोलापूर महामार्ग झाला आहे त्याला प- परस प्रस्तावितच तो नागपूर रस्ता आहे. तर या सरकारला काय गरज आहे की हे डायरेक्ट शक्तीपीठ अ, रस्ता निर्माण करायची आणि हे देवाच्या नावाखाली शक्तीपीठ म्हणायचं आणि कुठल्या तरी उद्योगपतींना त्याचं सहकार्य होईल या दृष्टीने हे या सरकारची नजर आहे. आणि एवढेच नसून आम्ही कायम पूर्वबाधित राहणार आणि जो कोण ठेका घेणार त्याच्या मुलांच्या पिढ्यान पिढ्याची पोटवंचित ते निर्माण करणार आणि तुम्हा आम्हाला याच्या शेतीच्या उत्पन्नामुळं जे काही चार पैसे आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी असेल, आपल्या संसाराला साठी असतील, ते पूरबाधित जर झालो तर कायम आपण पूरग्रस्त म्हणून गणले जाणार. तेव्हा माझा माझा म्हणण्यापेक्षा आमच्या शेतकरी बांधवांनी या शक्तीपीठ रस्त्याला विरोध केला पाहिजे. शक्तीपीठ झाला तर पूर्ण सभोवतालचं आपण हे अ, गाव पूरग्रस्त म्हणून आपण ओळखलं जाणार.